आणि हे सर्वात सर्वात महत्वाचं आहे की if the faction which enjoys the majority in the house is disqualified soon after being adjudicated to be the politic, political party, the very foundation of their claim of being the political party no longer subsists. Even if they are not disqualified, the foundation of their claim is still on uncertain ground at the time of adjudication. This is not constitutionally desirable outcome. ह्याचा अर्थ असा की जेव्हा त्यांच्या विरोधात डिस्क्वालिफिकेशन पिटिशन फाईल केलं जातं, त्यांच्या सदस्यतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं. त्याच्यामुळे ज्यांच्या सदस्यतेवर प्रश्नचिन्ह आहे अशांची मोजणी पक्षाचा माप मोजण्यासाठी घेण्यात येणं हे चुकीचं आहे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, माझं नाही. आणि त्याचे हे पुरावे, ते सुप्रीम हे हे ते हे सगळे जजमेंट्स आहेत. आणि हे सर्वात महत्वाचं, to hold that it is a legislative party which appoints the whip would be to sever the figurative umbil- umbilical cord which connects a member of the house to the political party. It would mean that legislature could, could rely on the political party for the purpose of setting up them for election, that their campaign would be based on the strength and the weakness of the political party and its promises and policies, and that could that they could appeal to the voters on the basis of their affiliation with the party, but that they can disconnect themselves entirely from that very party and be able to function as the group of M L As which no longer owes even a hint of alliance to the political party. This is not the system of governance that is envisaged by the Constitution. In fact, the tenth schedule guards against precisely this outcome. आता ह्याचा अर्थ असा की मला पक्षाने उमेदवारी दिली, माझ्या पक्षाच्या एबी फॉर्मवरती पक्षाच्या ज्यांनी नेमणूक केली आहे त्यांनी सही केली, sharadpawar साहेब माझ्या प्रचाराला आले, आम्ही एक maharashtra राज्याला स्वप्न दाखवलं, त्याची पूर्तता करू असं सांगितलं. हे सांगितल्या लोक नंतर लोकांनी घड्याळाचं बटन दाबून आम्हाला मतदान केलं. म्हणजे पक्षाचा आणि निवडून आलेल्या उमेदवाराचा संबंध किंवा पडलेलाही उमेदवाराचा संबंध काय, तर पक्षाने दिलेले शब्द हे लोकांनी प्रमाण मानले आणि त्यांनी उमेदवारांना निवडून देऊन आमदार केला.
प्रत्येक आई जेव्हा मुलाला जन्मला जन्म घालते तेव्हा एक नाळ असते, नाळ. आमदारांची पक्षाची एक नाळ असते, ती तुम्हाला अशीच तोडता येत नाही. ज्याला त्यांनी इथे म्हटलेलं इंग्लिशमध्ये umbilical cord, umbilical cord which cannot connect the member of the house to the political party. म्हणजे मी उद्या आमदार झालो आणि उद्या ठरवलं मी की जाऊन चला जाऊ दे रे, सोड ना यार, समोर जाऊन बसू, असं नाही चालत. आणि म्हणून ह्याच ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जो राजकीय पक्ष आहे त्यालाच व्हीप अपॉइंट करण्याचा अधिकार आहे आणि त्यालाच नेतृत्व कोणी करावं हे देखील सांगण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून त्यांनी शिवसेनेच्या जजमेंटमध्ये व्हीप सुनील प्रभूला दिलं आणि leader of the house Chaudhari काय अजय चौधरी यांना दिलं. तर तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की कुठल्याही खोट्या आधारावरती पत्रकार परिषद घेऊन तुम्ही maharashtraची दिशाभूल करू शकत नाहीस. भावनिकरित्या बोलायचं झालं तर ह्या पक्षाचा जन्मदाता कोण आहे? अख्ख्या maharashtraला माहिती आहे की पूर्ण देशामध्ये या पक्षाचा निर्माता sharadpawar आहेत. जे नेतृत्व आज त्यांच्या विरुद्ध बोलताय त्या नेतृत्वाचा जन्मदाता कोण आहे? कोणाची हिंमत आहे का बोलण्याची की आम्ही आमच्या पायावर उभा आहोत? त्यांच्या पायाला बळ सुद्धा माझ्याच बापाने दिलं आणि ह्या बळकट दिलेल्या पायाने तुम्ही अख्ख्या पक्षाचं झाड ओढून तोडून घेऊन जाणार असाल तर ते जगाला दिसतंय तुमचं वागणं. पण हे वागणं तुमचं दिसत असताना तुम्ही खोटं कशाला बोलताय की आम्ही एनडीए मध्ये होतो, आम्ही एनडीए मध्ये होतो, आम्ही एनडीएला जाण्यासाठी पत्र दिलं होतं. अरे बाबांनो, तुमच्या मनात अनेक वर्षांपासून होतं, ते काही सत्यात उतरलं नाही, पण ते सत्यात होतं असं तुम्हाला म्हणजे ते तुमच्या स्वप्नात ध्यानी मनी असे ते स्वप्नी दिसे असं म्हणतात ना मराठीमध्ये, तसं आहे. ते स्वप्नातच होतं, एनडीएत जाऊया, एनडीएत जाऊया, एनडीएत जाऊया. एनडीएत जाण्याबाबत कुठलंही पत्र आजपर्यंत शरद पवारांच्या सहीने किंवा त्यांच्या मान्यतेने कुठेही राजकीय दृष्ट्या देण्यात आलेलं नाही.
ही जी काही पत्रकार परिषद होती ही फक्त खोट्या नाट्याने भरलेली होती. आज आम्ही फक्त हे दोन सत्य तुमच्यासमोर आणलेली आहेत. उद्या पिक्चर की दूसरी बाजू कल शुरू हो जाएगी. आज असत्य के प्रयोग पे आधारित उनके पत्रकार परिषद में जो कुछ कहा गया उस पे सत्य का प्रमाण क्या है यह हमने कागजों में दिखा दिया. हमने आपके सामने कागज रख दिए जिस पे हम ये साफ कह रहे हैं कि एनडीए में जाने के लिए कोई पत्र व्यवहार नहीं हुआ था. रियो ये कोई bjp के पंतप्रधान मुख्यमंत्री नहीं है, वो अलग पक्ष के मुख्यमंत्री है जो bjp के खिलाफ चुनाव लड़के मुख्यमंत्री बने हैं और उस मुख्यमंत्री को समर्थन देने की बात एनसीपी के आमदारों ने कही, विधायकों ने कही, जिसको sharadpawar जी ने मान्यता दी. वो कोई bjp का गवर्नमेंट नहीं था. तो एनडीए में ज्वाइन करना ऐसा खत अगर पटेल साहब दिखा देंगे तो मुझे बहुत अच्छा लगेगा. उनके बातों बातों में उन्होंने ये तो कह दिया कि एनडीए में जाने के लिए खत लिखा था, एनडीए में जाने के लिए खत लिखा था, लेकिन दिखाया तो कुछ नहीं. तो हमें हम मांग कर रहे हैं कि भाई दिखा दो हमारे मालूमात के लिए. हम जनता के सामने पूरी ताकत से ये मालूमात रख रहे हैं जो असलियत के आधार पे है. दूसरी वो चीज वो कहते हैं कि शिवसेना के इसके जजमेंट का हमारा कोई संबंध नहीं. बिल्कुल संबंध है. सब स्क्रिप्ट वही है, डायरेक्टर वही है, पटकथा लेखक वही है, फाइनेंसर वही है, सब चीज समान है. सिर्फ एक बदल हुआ है, वो है एक्टर्स में. एक्टर्स बदली हुए हैं. उधर का लीडिंग हीरो अलग था, इधर का लीडिंग हीरो अलग है. पर उधर लीडिंग हीरो एक था, इधर लीडिंग हीरो चार पांच है. नहीं, अभी तुम कुछ पहचान आपको भी होनी चाहिए ना. आप इतने वर्ष पत्रकारिता करते हो तो आपको भी मालूम होने चाहिए पिछले तीन चार साल से क्या चालू था maharashtra में. दूसरी चीज जो उन्होंने संगमा के जजमेंट का कहा दो हज़ार तीन के, तो दो हज़ार तीन के बाद बीस साल के बाद एक जजमेंट आया जो शिवसेना से निगडित है, जो maharashtra के इस आज के इस राजनीति में जो कुछ दावे चल रहे हैं उसके ऊपर आया. उसके ऊपर सुप्रीम कोर्ट ने साफ कहा कि तुम लेजिस्लेटिव पार्टी, विधायक दल की ताकत के ऊपर पक्ष नहीं ले सकते हो. पक्ष की बहुत सारी बातें होती हैं, उसको परिप्रेक्ष्य में रख के ही आपको निर्णय लेना होगा. उन्होंने इलेक्शन कमीशन से कहा.
उन्होंने कहा कि पॉलिटिकल पार्टी और आमदार, इनका एक अंदरूनी रिश्ता होता है. जब मां जन्म देती है तो जो जिसको बोलते हैं नाल, वैसा रिश्ता होता है, वो ऐसा तोड़ा नहीं जाता है. ऐसी बहुत सारी बातें इस जजमेंट में लिखी गई है जो और जो जजमेंट लेटेस्ट आता है उसको जजमेंट को प्रमाण माना जाता है, इट्स वो सब जजमेंट को खारिज कर देता है. तो शिवसेना का जजमेंट हमें मान हमें लगता ही नहीं, उनकी केस कुछ है ही नहीं, हमारे से कोई रिश्ता ही नहीं, ऐसा नहीं होता है. आप भी फूटे, वो भी फूटे, वही केस सुप्रीम कोर्ट में गई, उसी तरीके से चलेगी. तो आपका इस विधान से आप शायद लोगों को मूर्ख बनाना चाहते हैं, लोगों को गलतफहमी लोगों में निर्माण करना चाहते हैं और अपने अस्तित्व को हम हमारे बलबूते पे खड़े हैं ऐसा दिखाना चाहते हैं. पर अगर भावनिक बात कहूं तो क्या इस बात से आप इनकार कर सकते हो कि इस पार्टी का जन्मदाता sharadpawar है? क्या आप इस बात से कभी इनकार सक, कर सकते हो कि तुम्हारी जो आज की लीडरशिप है उसके भी जन्मदाता sharadpawar ही है? तो किसी बाप ने किसी को जन्म दिया है, उस परिवार के किसी लड़के ने पूरा खेत उखाड़ के ले जाना, ये शायद राजनीति के सियासतियों के गलियारों में ठीक रहेगा, लेकिन जनता जब परिवार देखती है, जनता एक परिवार की तरफ देखती है, rashtravadi एक परिवार था, तब उनको दुख होता है कि जिनको पवार साहब ने जन्म दिया उन्होंने ही उनके पूरे झाड़ को कुल्हाड़ी से काटने की कोशिश की. आप Supreme Court, High Court, Election Commission कुछ भी बोलते रहिए, बात यह है कि ये पेड़ लगाया था किसने, इस पौधे का इतना बड़ा वृक्ष बनाया किसने, वो वृक्ष जिसके हाथ में है उससे हाथ के हाथ से छीनने का नैतिक अधिकार आपको है क्या? आप बार बार कहते हैं कि इलेक्शन कमीशन, इलेक्शन कमीशन, मुझे लगता है इनको इलेक्शन कमीशन ने कह दिया है कि भाई तुम हमारा प्रवक्ता मत बनिए, आप तारीख मत दीजिए कि इस तारीख को हो जाएगा, इस तारीख को हो जाएगा. आप लगते कौन हो इलेक्शन कमीशन के? इलेक्शन कमीशन जहां तक हमारी सोच पहुंचती है एक स्वतंत्र बॉडी है जो अपने स्वतंत्र अधिकार रखती है और जिसको संविधान से मान्यता मिली है. वो तो तारीख जाहिर कर रहे थे, इस तारीख को ये निर्णय आएगा, इस तारीख को ये निर्णय आएगा. हम इधर ऐसे धक्का खा रहे थे, अरे ये क्या हो रहा है?
अभी वो बोले हैं कुछ नवंबर दिसंबर तक आ जाएगा, यानी अभी डेट नहीं बोले, अभी मंथ बोले हैं, यानी उनको मालूम है, लगता है कि इलेक्शन कमीशन में क्या होने वाला है. हो सकता है उनके सियासती दिल्ली में ज्यादा संबंध है तो उनको पता चलते होगा, चलता होगा. अभी अभी के लिए सिर्फ इतनी बात मैं रखता हूं.
हिंदी में बता दीजिए प्रपोजल जो आपने दावा कर हिंदी में.
मराठी होते ना सर.
त्यांना अजूनही वाटतंय की ते मत परिवर्तन करायचं, शरद पवारांचं मत परिवर्तन.
हे बघा, शरद पवारांचं मतपरिवर्तन करणं म्हणजे शरद पवार म्हणजे तुम्ही नाही की जे आपल्या आई वडिलांना एका मिनिटात सोडून दुसऱ्या आई वडिलांच्याकडे जातील. शरद पवार तसे नाही आहेत. शरद पवारांनी जे बाळ जन्माला घातलं त्या बाळाचं संगोपन केलं, त्याच्यावर संस्कार केले, स्वतःच्या घरात काही न घेता त्यांनी सगळ्यांच्या घरात दिलं. स्वतःच्या पोरीला काही त्यांनी घेतलं नाही, पण बाकी सगळ्यांना दिलं. आणि ते सगळे मिळून आज शरद पवारांचे पाय कापायला बघतायत. सरा शरद पवार साहेबांनी लावलेल्या वृक्षाचा जेव्हा वटवृक्ष झालाय तेव्हा त्याच्या मुळावर घाव घालताना दिसत आहेत. तर शरद पवारांचं मतपरिवर्तन असं जर त्यांना वाटत असेल तर मला त्यांच्या बुद्धीची कीव येते की ते शरद पवारांना ओळखूच शकले नाहीत. फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी ते साहेबांजवळ राहिले आणि जेव्हा आता आपला स्वार्थ पूर्ण होत नाही तेव्हा ते साहेबांना सोडून निघून गेले.
एक एक महत्वाचं आहे सगळ्यामध्ये awhad साहेब, एक महत्वाचं, त्यांनी तुम्ही आठ मार्चच्या पत्राचा उल्लेख केला, त्यांनी जे पत्राचा उल्लेख केला ते तेवीस मार्चचं पत्र आहे. एक गोष्ट त्यांनी क्लिअर केली त्या पत्रामध्ये की आम्ही थेट bjp सोबत किंवा थेट एनडीए सोबत आम्ही जात नाही आहोत, असा उल्लेख त्यांच्या पत्रात त्यांनी म्हटलेलं नव्हतं. त्यांनी असं म्हटलेलं होतं की तिथले जे सीएम आहेत त्यांना आम्ही एक्झॅक्टली त्यांना आम्ही सपोर्ट करतोय, सो इनडायरेक्टली आम्ही एनडीए सोबत असतो.
अहो पण ते एनडीए बरोबर नव्हतेच ना, तो मुख्यमंत्रीच वेगळ्या पार्टीचा आहे. हे काय
नाही, माझं असं म्हणणं आहे की आठ मार्च आणि तेवीस मार्च अशी दोन वेगवेगळी पत्र आयुक्तांना टाकली होती का त्या संदर्भात?
नाही मला माहित नाही. त्यांनी तेवीस मार्चला त्यांनी कुठल्या सहीचं पत्र पाठवलं मला माहित नाही, कारण का पक्ष तीस ला काहीतरी झाला वगैरे, त्यांनी तेवीस मार्चचं कुठलं पत्र मला माहित नाही. तीस मार्च पर्यंत तरी शरद पवारच अध्यक्ष होते ना. अगदी नाही म्हटलं त्यांच्या आक्षेपाला आपण दिलं तरी तेच होते ना. मग त्यांचं हे आठ मार्चचं पत्र हे तुमच्या समोर आहे ना. ह्याच्यात कुठे एनडीए शब्द येतो, ह्याच्यात कुठे bjp शब्द येतो?
माझं असं म्हणणं आहे की पक्षाकडून दोन पत्र रिलीज झाली होती का या सगळ्या प्रकरणामध्ये?
नाही.
कारण त्यांनी
तेवीस मार्चला दुसरं पत्र देण्याचा अधिकारच कोणाला नाहीये. हा अधिकाराचा प्रश्न आहे.
तर तुम्ही म्हणताय की एनडीए सोबत जाणं यांच्या मनामध्ये आधीपासूनच होतं, तर म्हणजे अ, कोणत्या आधारावर म्हणताय आणि असं का म्हणजे एनडीए सोबत?
आम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना.
पण काही कारण असेल पॉवरसाठी म्हणा किंवा मग काही.
अरे त्यांच्या मनात काय होतं ते ईश्वर जाणो, त्यांचं त्यांना माहीत असावं, मला माहीत नाही त्यांच्या मनात काय आहे. पण पवार साहेबांनी एक विचारधारा जी पासष्ट सत्तर वर्ष आपल्या खांद्यावर वाहिली आहे. आज maharashtraच्या पुरोगमित्वाचा चेहरा, फुले शाहू आंबेडकरांचा चेहरा कोण असं जर maharashtraतल्या कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यालाही विचारलं तर तो बोट sharadpawar साहेबांकडे दाखवतो. ती विचारधारा सोडून ते जातीयवादी शक्तींबरोबर जातील हे म्हणजे अपेक्षित, म्हणजे विचार करण्याच्या पलीकडच आहे.
सर,
त्याच्यामुळे
पार्टीवरती क्लेम करताना एक महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला.
आव्हाड साहेब, एक गोष्ट पाहायला मिळत आहे की वारंवार प्रफुल्ल पटेलकडून वारंवार ट्विट करून एका पवार साहेबांसोबत जे नवीन सत्ताभंग झालं त्याच्यातनं ट्विट करतात, त्यातून एक संभ्रम निर्माण करतात.
त्यांचा विषय असा होता या सगळ्या मॅटरमध्ये,
दुसरीकडे पुन्हा आज पत्रकार परिषद घेऊन संभ्रम निर्माण करताना ते सांगतात की त्यांच्या बाजूला संभ्रम आहे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, लोकांमध्ये संभ्रम आहे, आम्ही संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आमच्यामध्ये कुठलाही संभ्रम नाही. आम्ही एका नेतृत्वाबरोबर आहोत, त्याच नेतृत्वाबरोबर राहू. मेलो तरी हरकत नाही, पण जे रक्त अंगात आहे त्या रक्तात sharadpawar आहेत आणि असे असंख्य लाखो कार्यकर्ते maharashtraत आहेत. ते सत्तेच्या लाचारीसाठी स्वतःची मान किंवा स्वतःचा स्वाभिमान गहाण टाकणार नाहीत.
सर, प्रफुल्ल पटेल यांनी असं सांगितलेलं आहे, मी रोज ईश्वराकडे प्रार्थना करतो की शरद पवारांचं मन परिवर्तन व्हावं.
ते कुठल्या ईश्वराला प्रार्थना करतात माहीत नाही,
सर पटेल साहेब
पण आमच्या विठ्ठलाचं मतपरिवर्तन होणं हे इतकं शक्य गोष्ट हे वो ना के बराबर आहे.
सर पटेल साहेब हेही म्हणाले की.
पार्टी पार्टी स्प्लिट मधला एक महत्वाचा मुद्दा त्यांनी असा पार्टी स्प्लिट मधला एक महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला होता.
सर, एक गोष्ट पाहायला मिळत आहे
त्यांचं म्हणणं आहे की ज्या फ्रंटलच्या निवडणुका असतील किंवा इंटर पार्टी मूळ पक्ष डिसाईड करण्यासाठी जे स्ट्रक्चरल इलेक्शन आहेत ते कायद्याला धरून नाही झाले आणि त्यामुळे त्यांचं
मला वाटतं की तीस तारखेपर्यंत ते ह्याच पार्टी, म्हणजे आत्तापर्यंत ते ह्याच पक्षात होते, पण सगळ्या पत्रांवरती त्यांच्याच सह्या आहेत. म्हणजे एखादा माणूस किती खोट्या खोट्या सह्या करतो हे त्याच्यावरनं सिद्ध होतं, नाही तर ते बोलतात ते तरी खोटं हे सिद्ध होतं. म्हणजे ते त्यांनी एक तर स्वतः जनतेसमोर येऊन सांगितलं की मी सगळं खोटंच केलं होतं आयुष्यभर, कारण सगळं त्यांच्याच हातात होतं. त्यांनीच शरद पवारांना अध्यक्ष म्हणून जाहीर केलं. आणि पत्रकार परिषद तीन तारखेची, तीन मार्च, ते आमचे दैवत आहेत, ते आमचे विठ्ठल आहेत, ते आमचे पांडुरंग आहेत, तीन जुलै ते आमचे पांडुरंग आहेत, ते आमचे दैवत आहेत, ते आमचे गणपती आहेत, ते आमचे मारुती आहेत, सगळं एवढंच चालू होतं ना. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तेच आहेत, दुसरा नेताच आम्ही मानत नाही. हे सगळे टीव्हीवर आहे ना, सगळे बोललेलं काय कुठे गेलेलं नाही ना.
सर, काही मोठे सर, काही नेते पवार साहेबांना भेटायला गेले होते.
त्यांचा पाठिंबा नक्की कोणाला आहे? नागालँडचे सात आमदार आहेत सर.
काही नेते शरद पवार साहेबांना वाय बी चव्हाणला भेटायला गेले आणि त्यावेळेस आकडा घालून त्यांनी म्हटलं की विठ्ठला आम्हाला सांभाळून घे, तुझा विठ्ठल जो आहे तो सांभाळत आहे.
नाही, असं आहे असं आहे की आमचा विठ्ठल सगळ्यांना सांभाळतो. आमचं विठ्ठलाचं मन हे सह्याद्री एवढं विशाल आहे. मनात कधीच कटुता नसते, मनात कधीच सूड भावना नसते, मनात कधीच द्वेषभावना नसते. इथे जखम आहे तरी पण ती इथे दिसत नाही, असा आमचा विठ्ठल आहे. जखम कोणाला होत नाही. शेवटी जो मनुष्य आहे त्याला जखम होते, त्याला दुःख होतं, त्याच्या डोळ्यातनं अश्रू वाहतात, पण त्यावरती सगळ्यांवरती पांघरून घालून जगाला एकाच नजरेने बघणं हे एका मोठ्या नेत्याचं काम आणि कर्तृत्व असतं, आणि ते शरद पवार आहेत.
सर, नागालँडचे सात आमदार जे आहेत ते त्यांचा पाठिंबा आम्हाला असं ते डिक्लेअर करतात.
कोण?
तुमची भूमिका आहे प्रफुल्ल पटेल.
आता उरलेला भाग आहे तो आम्ही उद्या दुपारी दोन वाजताच्या पत्रकार परिषदेत आपल्याला सविस्तररित्या अजून सांगू.
सर, हिंदी में बता दीजिए आव्हाड साहब, जो बात
हिंदी में प्रफुल्ल पटेल जो बात कह रहे हैं कि उन्होंने एन डी ए को समर्थन देने का पत्र का दावा कर रहे हैं, उसको लेकर क्या कहना है?
मैंने वो धोखा बोला ना आपको कि कोई एनडीए के समर्थन का पत्र नहीं है. ये देखो, ये पत्र, ये पत्रकार के लिए मालूमात के लिए दिए जो खत लिखा है हमने, वो खत में क्या है कि रियो नाम का जो आदमी है, जो नेशनलिस्ट डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव पार्टी का नेता बना और बाद में चीफ मिनिस्टर ऑफ नागालैंड बना, उसको समर्थन दिया. यहां पे किधर bjp का नाम है क्या? यहां के यहां पे किधर एनडीए का नाम है क्या? bjp का कोई चीफ मिनिस्टर भी नहीं है. अगर bjp का चीफ मिनिस्टर होता तो बात समझ में आती कि हम पीछे से एनडीए में जा रहे हैं, हम रियो का समर्थन दे रहे हैं, वो जो कोई गलत बात नहीं थी उस समय पर. अब गलत बात यह है कि उस वक्त उन्होंने एंटी पार्टी एक्टिविटी नहीं की थी, अब उन्होंने एंटी पार्टी एक्टिविटी कर दी है, जो उन्होंने उनको समर्थन दिया है.
सर, पटेल साहेबांनी नाव
सर सर लेकिन जो बात आप कह रहे हैं, सवाल है कि क्या एक रियो को आपने सपोर्ट किया, रियो को bjp ने सपोर्ट किया, एक हिसाब से वो बैकडोर से bjp के ही घटक दल हो गए हैं, उनकी बात करने का ये मतलब था प्रफुल्ल पटेल का.
देखो, उनके बात कहने का क्या मतलब है, इससे मुझे कोई लेना देना नहीं. बात क्या है पेपर पे?
रियो ने कहा है क्या मैं bjp में जा रहा हूं? कहीं खत मिला है क्या किसको? रियो आज भी एक इंडिपेंडेंट पार्टी का नेता है जिसको bjp का समर्थन है, उससे ज्यादा कुछ नहीं है. आपके मालूमात के लिए, रियो और रियो की पार्टी और bjp बहुत बड़ा रणसंग्राम हुआ था नागालैंड में और उसके बावजूद वो दोनों मिलके उन्होंने गवर्नमेंट बनाया. उसमें क्या है?
तो sharadpawar साहब ने कभी कोई पत्र नहीं दिया?
क्या पीसी में झूठे दावे किए गए?
देखो, मैं मैं झूठे दावे किए कि नहीं किए ये नहीं बोल रहा हूं. मैं आपके सामने पेपर पेश कर रहा हूं जिसके जिससे उनकी बातें जो है वो झूठी नजर आती है. उनकी प्रेस कॉन्फ्रेंस झूठ के आधार पर थी, ये तो नहीं बोल रहा हूं मैं.
ने क्या कोई पत्र दिया था?
अरे फिर से आप वही पूछ रहे हैं, ये क्या है? ये देखो, ये लिखो आपके पास, ये रखो, रखो, बार बार पढ़ पढ़ लेना, लिखो.
सर, लेकिन जो बाकी के सात विधायक हैं नागालैंड के, अभी जो उन्होंने स्टेप लिया है उस पर उस पर आपका आप, मतलब आपकी एनसीपी की तरफ से क्या एक्शन होगा?
शेवटचा प्रश्न.
देखो, उन्होंने बाद में जो एक्शन ली है उनके खिलाफ डिस्क्वालिफिकेशन पिटीशन फाइल हो गए हैं. अब जो कार्रवाई होनी है होती रहेगी.
सर, शेवट पटेल साहेबांनी दावा केलेला आहे की आम्ही आमची बाजू निवडणूक आयोगामध्ये मांडलेली आहे, नोव्हेंबरमध्ये आमच्या फेवरमध्ये निकाल येईल आणि चौपन्न त्रेचाळीस आमदार आमच्यासोबत आहे.
आम्हाला हेच समजत नाही, आम्हाला हेच समजत नाही की ते निवडणूक आयोगाचे प्र प्रवक्ते आहेत की काय? पहिले म्हणाले सप्टेंबरमध्ये येईल, मग म्हणाले ऑक्टोबरमध्ये येईल, आता म्हणतायत नोव्हेंबरमध्ये येईल. म्हणजे निवडणूक आयोगामध्ये त्यांचा हेर तरी असावा, नाहीतर निवडणूक आयोगातले काही कर्मचारी यांच्या पेरोलमध्ये तरी असावेत. निवडणूक आयोगाचं एवढं अवमूल्यन करणं, जे देशातली एक महत्त्वपूर्ण संस्था आहे, जिला तिचं स्वातंत्र्य आहे संविधानानुसार, ती तिच्या बाबतीत असं बोलणं हे किंबहुना संविधानाविरुद्ध बोलण्यासारखं आहे, निवडणूक आयोगाची किंमत कमी करण्यासारखं आहे. एवढे जे ज्येष्ठ खासदार असून देखील निवडणुकीबाबत असं, निवडणूक आयोगाबाबत असा संभ्रम निर्माण करणं, त्याचं अवमूल्यन करणं हे या देशाच्या लोकशाहीत शोभत नाही.
आणि आमदारांसंदर्भात चौपन्न पैकी त्रेचाळीस त्यांच्यासोबत आहे असा दावा केला पटेल.
कोण? परत तुम्हाला सांगितलं की लेजिस्लेटिव्ह पार्टीच्या आधारावरती पक्ष ठरत नसतो.